सागर किनारी एक गाव लय भारी,
प्रेमाची हाय तिथे दुनिया सारी,
इथं झोंबतो या गारवारा,
इथं जमतो या गारवारा.
चल जाऊ
समिंदरा
ग पोरी चल
जाऊ समिंदरा,
चल जाऊ
समिंदरा,
पोरा चल जाऊ समिंदरा.
छान असं गाणं हे ऐकायला मिळालं आम्हाला आणि आम्हाला ते आवडलं, आम्हाला हे गाणं खूप आवडलं.
खूप गाणं आवडलं, खूप असं त्याची एडिटिंग पण खूप छान केलेली आहे, त्या गाण्याला लिरिक्स पण खूप छान लावलेले आहेत आणि एक स्टोरी म्हणून ते गाणंसुद्धा खूप छान आहे आणि आम्ही त्या गाण्याची पडद्यावर टीव्हीवर केव्हा येते या गाण्याची आम्ही ती वाट बघतोय.
अभिजित ठाकूर, कल्याणी व्यंकटेश्वर यांनी खूप अतिशय छान उत्कृष्ट प्रकारे डान्स केला आहे. मला खूप आवडलं हे गाणं.
काहीतरी नवीन इन्व्हेन्शन, त्याचबरोबर एकदम नॅचरल सॉन्ग आहे, मुलांना कॉलेज लाईफमध्ये टच होणारं रोमॅन्टिक असं नवीन सॉन्ग. सो आम्हाला तर खूप आवडलेलं आहे आणि आम्ही खूप म्हणजे मोटिवेट पण आहेत.
खूप चांगला आणि रोमॅन्टिक गाणं आहे.
अतिशय लिरिकमध्ये हा सॉन्ग आहे आणि खूप छान आहे, सगळ्यांना आवडतोय.
चल जाऊ समिंदरा हे गाणं खूप हिट सॉन्ग, आताच्या जनरेशनला खूप आवडणारं असं गाणं आहे.
चल जाऊ समिंदरा हे गाणं आम्हाला खूप आवडले.
खूप सुंदर गाणं आहे. मी आजकाल 2 दिवस कॉलेजला येतो, 2 दिवस प्रत्येकाच्या तोंडावर तेच गाणं आहे, तेच गाणं सर्व गुणगुणत असतात. खूप अतिशय सुंदर प्रकारे गाणं झालं आहे.
आम्ही तो गाणं ऐकलं चल जाऊ समिंदराला, खूप छान गाणं आहे, आम्हाला सगळ्यांना खूप आवडलं.
आम्हाला ना चल जाऊ समिंदरा हे सॉन्ग खूप आवडलं आहे.
हा गाणं आज खूप म्हणजे हिट झालेला आहे आणि या गाण्याला 9 तासामध्ये 62,000 व्ह्यूज मिळालेले आहेत आणि हा गाणं आज मी जिकडे बघतो तिकडे प्रत्येकाच्या तोंडावर, मुलांच्या तोंडावर हाच गाणं चालू आहे. Thank you.
सध्याचं फेमस गाणं चल जाऊ समिंदरा, खरोखर चांगले रिव्ह्यू मिळतात त्याला आणि चल जाऊ समिंदरा खरंच चांगलं गाणं आहे.
ये गाना इतना हिट है ना कि सुनने वाले भी ना मतलब ऐसा लगता है कि हाँ किसमें भी जोश आ जाता है गाना, मतलब जो गाना सुनते हैं और बोले तो बहुत ही अच्छा है.
गाणं बघितलं आम्ही, मस्त आहे आणि छान आहे, मुलांचा नाच पण छान आहे, आम्हाला आवडलं गाणं, आवाज वगैरे छान आहे.
गाना बहुत अच्छा लगा और मुझे तो बहुत पसंद आया गाना, उसका वर्डिंग्स भी बहुत अच्छा है और सुपर्ब है, बहुत अच्छा है.
चल जाऊ समुद्र मला गाणं पक्का आवडला, जाम भारी आहे.
चल जाऊ समुंदरा मस्तच, खूप एकदम छानच सॉन्ग आहे आणि तुम्ही नक्की पहा ते सॉन्ग, एकदम चांगलं आहे.
जाऊ समिंदरा बहुत अच्छा सॉन्ग है, आप सभी देखें, you will love it. Thank you.
Chal Jau Samindara हे गाणं खूपच चांगलं आहे, मला तर खूपच आवडलं, तर तुम्हाला पण आवडेल.
चल जाऊ समिंदरा हे सॉन्ग खूप चांगलं आहे आणि गाण्यामध्ये एवढी रोमॅन्टिक आणि कॉलेज पण दाखवलं आहे, कॉलेजमध्ये काय होतं आहे काय नाही हे सर्व दाखवलं आहे आणि खूप आवडलं गाणं आम्हाला.
चल जाऊ समिंदरा हे गाणं खूपच छान आहे.
चल जाऊ समिंदरा हे गाणं मस्त वाटलं
आणि गाणं खूपच छान आहे.
प्रत्येकाच्या तोंडावर आज हेच गाणं झळकतंय, त्यामुळे त्याला खूप व्ह्यूज पण मिळाले आहेत. खूप छान पद्धतीने गाणं झालंय.
वो गाना मतलब बहुत फेमस हो गया ऐसा, 1 लाख से ज़्यादा उसको व्यू मिल चुके हैं.